मोठी बातमी, ना पार्थ पवार ना बाबा सिद्दिकी, राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेलांना राज्यसभेचं तिकीट, राजीनामा देऊन अर्ज भरणार. ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यसभेच्या निवडणुकीसाठी आपला उमेदवार जाहीर केलेला आहे. प्रफुल्ल पटेल हेच राज्यसभेचे उमेदवार असतील. राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा उद्या पंधरा फेब्रुवारी ही शेवटची तारीख आहे. आजच महायुती आणि काँग्रेसने आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. महायुतीमध्ये भाजपकडून नुकतेच काँग्रेसमधून आलेले अशोक चव्हाण, पुण्याच्या माजी आमदार मेधा कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपछडे यांना, तर शिवसेनेकडून मिलिंद देवरा यांना उमेदवारी जाहीर केली आहे. दुसरीकडे काँग्रेसने ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे यांना उमेदवारी दिली आहे. महाराष्ट्रात राज्यसभेच्या सहा जागांची निवडणूक होत आहे. प्रफुल्ल पटेल हे सध्या राज्यसभेचे खासदार आहेत. त्यांचा कार्यकाळ मे दोन हजार सत्तावीसमध्ये संपणार आहे. मात्र त्यापूर्वीच तीन वर्षाआधी प्रफुल्ल पटेल हे राजीनामा देऊन पुन्हा अर्ज भरतील. काही तांत्रिक मुद्दे असल्याने हा निर्णय घेत आहोत, असं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलं आहे. मात्र कार्यकाळ संपण्याच्या तब्बल तीन वर्षाआधी हा निर्णय का घेतला याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्याने वाद टाळण्यासाठी ajitpawar यांच्या राष्ट्रवादीने हे सावध पाऊल टाकल्याचं सांगण्यात येत आहे. राज्यसभेच्या या जागेसाठी पार्थ पवार, बाबा सिद्दिकी यांच्यासह आठ ते दहा इच्छुक उमेदवार होते. त्यामुळे कोणाला उमेदवारी देऊन लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी नाराजी नाट्य नको म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसने प्रफुल्ल पटेल यांनाच उमेदवारी दिली असावी, असं ज्येष्ठ पत्रकार अभय देशपांडे यांनी सांगितलं. Bureau report, S B N Marathi, Mumbai.